Brought to you by Progenesis Fertility Centre. वंध्यत्व समस्येवर सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध.
पुण्याच्या vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरणातील आरोपी असलेले वैष्णवीचे सासरे rajendra hagawane वैष्णवीच्या आत्महत्येनंतर काही दिवस फरार होते. तेव्हा त्यांना मदत केलेल्या पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर आज त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं. राजेंद्र हगवणेला मदत करणाऱ्या पाच जणांना जामीन मंजूर करण्यात आलाय. vaishnavi hagwane मृत्यू प्रकरणात आरोपी राजेंद्र हगवणेला मदत करणाऱ्या पाच जणांना पुणे न्यायालयानं काल मंगळवारी न्यायालयीन कोठडी सुनावली होती. यामध्ये कर्नाटकचे माजी ऊर्जा मंत्री वीरकुमार पाटील यांचा मुलगा प्रीतम पाटील, मावळमधील फार्म हाऊस मालक बंडू फाटक, साताऱ्यातील पुसेगाव येथील राहुल जाधव, अमोल जाधव, तळेगाव दाभाडे येथील मोहन भेगडे यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. मात्र पुणे कोर्टानं राजेंद्र हगवणेला मदत करणाऱ्या पाच जणांना पंचवीस हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर करण्यात आलाय. पण rajendra hagawane फरार असताना ज्या गाडीतून आसरा घेत फिरत होता त्या थार गाडीचा मालकावर गुन्हा नोंद करण्यात आलाय. संकेत चोंधे असं या व्यक्तीचं नाव आहे. धक्कादायक बाब म्हणजे संकेत चोंधे याच्यावरही त्याच्या पत्नीचा छळ केल्याचा आरोप आहे. वैष्णवी आत्महत्या प्रकरणात अटकेत असलेला सुयश चोंधे हा संकेतचा मोठा भाऊ आहे. या दोन्ही भावांच्या थार आणि क्रेटा गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत. त्यामुळे या हगवणे पिता पुत्रांच्या सोबतच्या संबंधितांमध्येही अशाच पद्धतीने महिलांचा छळ होतो का असा प्रश्न विचारला जात आहे. सुयश चोंधे आणि संकेत चोंधे हे त्यांच्याकडील गाडीवर लाल दिवा लावून गाडी फिरवत असल्याची माहिती देखील आता समोर आली आहे. यासंबंधीचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. Bureau report, Mumbai Tak.